काळजाचा थरकाप उडवणारा पोल क्रॉसिंग आणि साखळदंडाचा मार्ग, शेवाळलेले खडक, ओले कातळकडे, धुक्यात हरवलेला परिसर, निसरड्या पायऱ्या आणि एका बाजूला खोल दरी. सह्याद्री खोऱ्यात आरोहणासाठी आव्हानात्मक मानला जाणारा श्री मलंगगडचा बालेकिल्ला टीम पॉइंट ब्रेक ॲव्हेंजर्सच्या मार्गदर्शनाखाली सातारच्या गिर्यारोहकांनी सर केला आहे. ही मोहीम ठाणे जिल्ह्यातील बदलापूर तालुक्यातील मलंगवाडी येथून सुरू झाली. पाचपीर मार्गे पारिमाची गाठत पुढे खड्या चढाईच्या मार्गाने सोनमाची येथे जाता येतं. तेथून उजव्या बाजूला खडक आणि डाव्या बाजूला दरी अशा मार्गाने पुढे गेल्यावर खडकात कोरलेल्या पायऱ्यांच्या वाटेनं 70 फूट वर गेल्यावर हा मार्गच नाहीसा होतो. पुढे पायरी मार्गाने वर गेल्यावर साखळदंड मार्ग चिकाटीने हातांच्या आणि पायांच्या बोटांची मजबूत पकड करून साखळीच्या सहाय्याने आरोहण केले. पुढे दोन्ही बाजूला दरी आणि छोट्या निसरड्या वाटेने मार्ग काढत राजवाडा आणि पाण्याचे टाके असलेला गडमाथा गाठत गिर्यारोहकांनी मोठ्या उत्साहात तिरंगा फडकावत वीर भगतसिंग यांना मानवंदना दिली.
शिवाजी महाराज की जय.
भारत माता की.
भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, मी गिर्यारोहक रोहित जाधव, सातारा. सध्या मी पुण्यामध्ये असतो कामानिमित्त. राहण्यासाठी आता मी भोसरीमध्ये आहे. नेहमीच मी विविध मोहिमा ट्रेकिंग करत असतो. नुकतीच मी कल्याण येथील मलंगगडची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. ही मोहीम करण्यामागचं कारण असं होतं की शहीद भगतसिंग यांची जयंती, तसेच डॉटर डे, कन्या दिवस आणि फार्मा डे म्हणजे औषध निर्मात्या यांच्यासाठी ही मोहीम मी केली होती स्पेशली. सोनमाचीवरती आम्ही पोचलो. या ठिकाणी खूप पाऊस होता व पावसातून खूप घसरटं झालं होतं. तर या घसरट्याच्यावरती आम्ही सेफ्टी इक्विपमेंट घेऊन रोप बांधून यशस्वीरित्या चढाई केली व त्यानंतर वरती गेल्यानंतर खरं आव्हानात्मक असं चॅलेंज होतं की एक पॅच होता 20 फुटाचा पाईप क्रॉसिंगचा आणि पाऊस असल्यामुळे बूट घसरत होते व त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे सेफ्टी घेऊन व पॉईंट ब्रेक टीम ॲडव्हेंचरच्या माध्यमातून हा मी ट्रेक केला. त्यांनी पूर्ण सेफ्टी दिली.
अखेर सर्व आव्हानांना सामोरे जात या गिर्यारोहकांनी अभिमानाने तिरंगा फडकावत ही मोहीम फत्ते केली.